आणि सध्या माझं एक व्हायरल गाणं, सध्या एक गाणं माझं व्हायरल होत आहे, सध्या चांगलं चर्चेत आहे. अग मला माझी होणारी बायको, बायको, आग मला माझी होणारी बायको धम्माच्या वाटन चालणारी पाहिजे. आग मला माझी होणारी बायको बायको धम्माच्या वाटन चालणारी पाहिजे. भले I love you नाही बोलली चालल, पण मला जय भीम बोलणारी पाहिजे. I love you नाही बोलली चालल, पण मला जय भीम बोलणारी पाहिजे.
भले I love you नाही बोलली चालेल, पण मला जय भीम बोलणारी पाहिजे. भले I love you नाही बोलली चालेल, पण मला जय भीम बोलणारी पाहिजे.
भले I love you नाही बोलली चालल, पण मला जय भीम बोलणारी पाहिजे. भले I love you नाही बोलली चालल, पण मला जय भीम बोलणारी पाहिजे.
भले I love you नाही बोलली चालेल, पण मला जय भीम बोलणारी पाहिजे. भले I love you नाही बोलली चालेल, पण मला जय भीम बोलणारी.
या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक आमचे बंधू राजू बागुल यांचा सुद्धा या ठिकाणी एक मोकळा अंतरा होईल, त्यानंतर कार्यक्रम संपेल.